हिंदू राष्ट्र समन्वय समिती व हिंदू जनजागृती समितीच्या संयुक्त विद्यमाने शिवाजी विद्यापीठाचा नामविस्तार छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ झालाच पाहिजे. दहा सहस्र हिंदूंची मोर्चाद्वारे ललकारी भरत मोर्चा काढला. कोल्हापूर येथील शिवाजी विद्यापीठचे छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असा नामविस्तार करण्यात यावा या मागणीसाठी सोमवार दिनांक सतरा मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. दहा सहस्त्र हिंदूंनी एकमुखाने छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असा नामविस्तार झालाच पाहिजे अशी मागणी केली. मोर्चाच्या प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. दसरा चौकातून चालू झालेला हा मोर्चा लक्ष्मीपुरी व्हीनस कॉर्नर मार्गे बी न्यूजच्या कार्यालयावरून जिल्हाधिकारी कार्यालय येथे समाप्त झाला. जिल्हाधिकारी कार्यालय येथे मोर्चा आल्यावर जिल्हा प्रशासनास निवेदन देण्यात आले. याच समवेत क्रूर औरंगजेबाच्या कबरीचे उदात्तीकरण तात्काळ थांबवण्यासाठी कबरीला दिला जाणारा निधी बंद करावा, तसेच औरंगजेबाची कबर काढून टाकण्यात यावी या मागणीचेही निवेदन देण्यात आले. या मोर्चात विविध आध्यात्मिक संप्रदाय, हिंदुत्वनिष्ठ संघटना, पक्ष, तरुण मंडळे, विविध सामाजिक संघटना, व्यापारी संघटना यांचा प्रमुख सहभाग होता. या मोर्चात सनातन संस्थेच्या धर्मप्रचारक सद्गुरू स्वाती खाडे यांच्यासह निपाणी येथील परमपूज्य प्राणलिंग स्वामीजी यांचा सहभाग होता. मोर्चाच्या अंती तेलंगणा येथील प्रखर हिंदुत्वनिष्ठ आमदार टी राजासिंह, सनातन संस्थेचे अभयवर्तक, हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे राष्ट्रीय संघटक सुनील घनवट, छत्रपती ग्रुपचे संस्थापक प्रमोददादा पाटील यांच्यासह छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यात सहभागी असलेल्या मावळांचे वंशज यांनी मनोगत व्यक्त केले. यात प्रामुख्याने वीर शिवा काशीद यांचे वंशज आनंदराव काशीद, सरदार मालुसरे यांचे तेरावे वंशज कुणाल मालुसरे आणि सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचे वंशज यांनीही मनोगत व्यक्त केले. SATPUDA MIRROR news network subscribe करा.
आज कोल्हापुर क्षेत्र में हिंदू जनजागृति समिति के तत्वाधान में उन्नीस सौ तिरसठ में शिवाजी विद्यापीठ का स्थापित किया गया. वो समय का गवर्नर जी ने वो समय पर पूर्ण नाम के लिए विरोध नहीं किया गया, किसी ने उस नाम के ऊपर दृष्टि नहीं रखी गई. लेकिन आज पूरे महाराष्ट्र की धरती पर, कोल्हापुर की धरती पर सभी छत्रपति शिवाजी महाराव महाराओं की एक डिमांड है के नाम को बदला गए बदला जाए, छत्रपति शिवाजी महाराज विद्यापीठ रखा जाए। ये।
नमस्कार, मी सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांचा तेरावा वंशज, मुक्काम लव्हेरी, सुभेदार कुणालदादा मालुसरे. आज आम्ही कोल्हापूरमध्ये सर्व सरदार घराणी उपस्थित आहे. याचं मोठं कारण असं आहे की आज अ, छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी नावाचा उल्लेख केला जातो, हा कुठंतरी निंदनीय आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने जे एकेरी वि- अ, उद- विद्यापीठामध्ये उल्लेख केला आहे शिवाजी विद्यापीठ, या नामांतराला आमचा विरोध असून छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असं त्या विद्यापीठाला नाव देण्यात यावं.
नमस्कार, मी सुनील घनवट, हिंदू राष्ट्र समन्वय समितीचा राष्ट्रीय संघटक आणि हिंदू जनजागृती समिती महाराष्ट्र आणि छत्तीसगड संघटक. छत्रपती के सन्मान में हिंदू सारा मैदान में. आज कोल्हापूर मधला प्रत्येक हिंदू बांधव, शिवप्रेमी, गडप्रेमी, दुर्गप्रेमी, सर्व आध्यात्मिक संघटना, संप्रदाय, संस्था, हिंदुत्ववादी संघटना एकत्रित आलेल्या आहेत ते एकाच मागणीसाठी की कोल्हापूरच्या या ठिकाणी असलेलं जे विद्यापीठ आहे, ज्याचं नाव एकेरी आहे शिवाजी विद्यापीठ, आणि यामुळं अवमान होतो आहे, तमाम शिवप्रेमींच्या भावना याच्यामधनं दुखावल्या जात आहेत. ज्या राजाचा अभिषेक झाला, अभिषिक्त राजा होते, छत्रपती होते, त्यांचा एकेरी नाव हे असता कामा नये आणि या मागणीसाठी या विद्यापीठाचं नाव जे आहे ते छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ झालं पाहिजे. यासाठी आज सर्व.